नमस्कार मंडळी, धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशीच या तीन राशींना मोठा धनलाभ होणार आहे. आदित्य मंगल हा राजयोग घरी लक्ष्मी घेऊन येणार आहे. फक्त पैसाच नाही तर अनेक मोठे मोठे देखील यश आपल्याला प्राप्त होतील. कोणत्या आहेत त्या राशी, तर जाणून घेण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. स्वामी नक्की आपल्यावरती कृपा करतील. आदित्य मंगल योग हा ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा योग मानला गेलेला आहे. या योगामुळे अडलेली कामं ती पूर्ण होणार, तुम्हाला खूप धनलाभ अचानक होणार. अनेक राशी त्यामध्ये आहेत की ज्या राशीमध्ये हा आदित्य मंगल योग त्या राशींना अनुकूल परिणाम दाखवणार आहे. पण विशेषतः वृश्चिक, मिथुन, कर्क आणि तूळ या राशींवाल्यांसाठी हा योग खूपच शुभ मानला आहे, कारण तूळ राशीतच हे दोन्ही ग्रह जात आहेत. त्यामुळे मंगळामुळे त्यांना ऊर्जा आणि शक्ती मिळेल, तर सूर्य आत्मविश्वास वाढवतील, व्यवसाय चांगला चालेल आणि दिवाळीच्या काळात गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जास्त नफा होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी आदित्य मंगल राजयोग शुभ ठरेल. या राशीच्या लोकांना कामात अडचणी येणार नाहीत आणि आपले लक्ष सहज गाठतील. प्रमोशन आणि प्रगतीची संधी मिळण्याचे योग आहेत. व्यापाऱ्यांना व्यवसायात अचानक मोठा फायदा होऊ शकतो. तुमच्यासाठी चांगले योग बनत आहेत. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळेल. तुमची कामे नशिबाच्या जोरावरही पूर्ण होतील. शेअर मार्केटमधून तुम्हाला फायदा होईल, पण तरीही काळजीपूर्वक वागा. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यामुळे ऑफिसमध्ये तुम्हाला जास्त जबाबदारी मिळू शकते. कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांसाठी कुटुंबात आनंद येईल. वडिलांकडून आणि मुलांकडून फायदा होईल. नाती चांगली राहतील. तुमच्यासाठी धनलाभाचे योग बनत आहेत. ऊर्जा वाढल्यामुळे तुमची सगळी कामे सोपी होतील. अशा काही राशी होत्या की धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा दिवाळीच्या कालावधीमध्ये या राशींना फार मोठा फायदा होऊ शकतो. माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.